Priya Chavan आत्महत्या प्रकरणी पोलिसांविरुद्ध उद्धव बाळासाहेब Thackeray शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक झाले. माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केलं. यावेळी प्रियाचे आई वडील, कुटुंबीय देखील उपस्थित होते. संतप्त शिवसैनिकांनी पोलिसांना यावेळी जाब विचारला.
जिंदाबाद जिंदाबाद, वैभव नाईक आगे बढ़ो. प्रिया चव्हाण यांना न्याय, प्रिया चव्हाण यांना न्याय, प्रिया चव्हाणच्या बालेकिल्ली घालणाऱ्या पोलिसांचा, प्रिया चव्हाण यांना मारशी पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, प्रिया चव्हाण यांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस बालेकिल्ली घालणाऱ्या पोलिसांचा. अरे कोण म्हणतात देणार नाही? आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, प्रिया चव्हाण न्याय.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आवाज द्यायचा. तर राज्य सरकार कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो करणार नाही?
भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा, भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा,
पालकमंत्री, पालकमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्री,
प्रिया चव्हाण न्याय, प्रिया चव्हाण न्याय. भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा, भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा. पोलीस कुठे आहेत? कोण आहेत? हे कोण आहेत?
प्रिया चव्हाण यांना न्याय, प्रिया चव्हाण यांना न्याय. आरोपींना अटक.
त्यांची नातेवाईकांनी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
ह्या दुःखात त्यांनी इथे पोलीस स्टेशनला यायचं का?
न्याय मागायला चौ- चार चौथा दिवस झालाय ना.
न्याय मागायला यायचं ना, त्यांच्या घरी जायला पाहिजे तुम्ही.
चव्हाण सर कुठे कुठे चव्हाण कुठे आहे?
चव्हाण साहेब चव्हाण साहेब आणि हे ना ज्या तपासी
सोडवायला त्यांना त्यांना जामीन मिळाला.
हो, त्यांना जामीन मिळाला, जामीन मिळाला, जामीन मिळाला.
ऐकून घ्या.
हा.
आता कसं होतं की अटकपूर्व जामिनासाठी अर्ज त्यांनी दाखल केले आणि त्याच कामासाठी तो रद्द होण्यासाठी रद्द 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 ऐका ना, रद्द कर रद्द करण्यासाठी कोर्टात गेलेले आहेत.
हो, तुम्ही साहेब अटकपूर्व जामीन केला, आम्ही तो रिमांड मागवलाय, रिमांड आम्ही घेतलाय. तुम्ही काय जो रिमांड मागितलाय ना त्याची कॉपी माझ्याकडे आहे.
आज त्यांना सेशन कोर्टामध्ये
हो, ते मला माहिती आहे.
आज
कोर्टाच्या त्यांच्या अटकपूर्व त्यांचे काय उपयोग दुपारनंतर घेतं, सकाळी घेतं. आता ते ते जाऊन दे.
अटक करायला आधी यांनी विलंब केला.
आता रिमांड मी रिमांड होम रिमांड त्यांचं कालचं त्या दिवशीचं घेतलं.
सेशन कोर्टात सेशन कोर्टात
कोर्ट, सेशन कोर्टला दिले. सेशन कोर्टला ते त्यांचं दुसऱ्याचं काय केलं? त्याला ऍडमिट केलं.
हा.
ऍडमिट केलं.
त्यांचा पण त्यांना अटकपूर्व जामिनाचा अर्ज ते दोन्ही आज तारीख
निरपणे काय केलं?
हो, अटकपूर्व जामीन आता दुसरे तुमचे ती- पती अ- अटक आहे ती तुमच्या अटकपूर्व जामिनासाठी दिले आहे.
कोर्टामध्ये. अटकपूर्व जामिनाची आज तारीख दिलेली कोर्टात.
हो, ते त्यांची
दोन अर्ज दोन अर्ज आलेले आहेत.
अटकपूर्व जामीन आहे तुमची ताब्यात आहेत ना ते? हॉस्पिटलला कोण ऍडमिट आहे?
नाही, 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 एक मिनिट. हो, मिलिंद मानेला तुम्ही पोलीस, अशी बातमी आहे, मिलिंद मानेला पोलिसांनी तुम्ही ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर मग काय- ताब्यात घेतलं होतं तुम्ही.
ते त्याच्यानंतर त्यांना मेडिकलला घेतल्यानंतर त्यांना डॉक्टरांनी ऍडमिट करून घेतलं.
तो साहेब चार दिवस पळत होता तेव्हा त्यांना नाही, नाही, साहेब, एक एक मिनिट, एक मिनिट, साहेब, हो, साहेब.
ऐकून घ्या. कसं आहे, आपण जर दहा लोक बोलले ऐकून
बरं, ठीक आहे. आता आम्ही सगळ्यांनी प्रश्न. आता असं असं असू दे.
ऐका, एक मिनिट. आपण सर्व समजदार आणि जागरूक नागरिक आहात. चार लोकांनी बोलल्यानंतर
हो, जागरूक नागरिक आहे, जागरूक पोलीस नाही आहे, काय करूया?
तुम्ही ताब्यात घेतलं की नाही?
कुठे होते? फिरत होते नुसते.
ते नाही, ह्या पहिलाच मी बघितलं की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मेडिकलला गेल्यानंतर तो मेडिकल हो, साहेब, त्याका पोलीस स्टेशनला आणतच नाही.
म्हणजे
त्याका पोलीस स्टेशन मेडिकल तेव्हा
त्याला अटक करतो आपण. कुठल्याही कुठल्याही व्यक्तीला अटक कुठल्याही व्यक्तीला
काय आजार काय आहे? आजार आहे या या जिल्ह्यामध्ये
म्हणजे ते सांगताय तसंच झालं.
टायफॉइड झाल्याबाबत डॉक्टरांनी त्यांना हे केलं, तिथं ऍडमिट केलं.
टायफॉइड त्याला झाला, ओके, पण त्या ठिकाणी तुमचा बंदोबस्त ठेवून त्याला अटक केली पाहिजे होती ना. त्याला उपचार असू दे चालू, पण त्याला अटक दाखवली पाहिजे होती त्या ठिकाणी.
पण अशा प्रकारच्या
उपचार घेत असताना अटक नाही करता येत.
हो, साहेब, साहेब,
पण तुमच्या हातून आरोपी जाऊ शकतो.
बोला.
नाही, आरोपी जाण्याचा विषय नाही. उपचार घेत असताना अटक करता येत नाही. उपचार
अटक करू नका ना, फक्त तुमचा बंदोबस्त ठेवून तो फरार झाला तर
तो उपचार घेत असताना खरोखर तो उपचार घेतो आहे काय हे वर- वरिष्ठ वरिष्ठ डॉक्टरांची तपासणी झाली का तुमच्याकडे? असे अनेक पेशंट आलेले आहेत.
प्रिया चव्हाणाला न्याय, प्रिया चव्हाणाला न्याय. माझ्या पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या पोलिसांचा
भरपूर जणांना झालेलं आहे इथे.
एक तर अटक करायला वेळ लावली तुम्ही. जामीन
पण हा दुसरा कोण असला असता ना त्याला
चव्हाण केव्हा येणार?
आणि पैसेवाल्यांना वेगळा न्याय असा असतो.
ना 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 ते भाजपचे गुलाब झाले सगळे जाऊन.
साहेब आणि या P S I दोन्ही कोर्टामध्ये आपली स्ट्रॉंग बाजू मांडण्यासाठी गेलेले आहेत.
नाही, साहेब,
आणि त्यांचा जामीन अर्जाचा जो हे असतो,
हो, परवा कसं जामीन झालं त्यांना स्ट्रॉंग भूमिका मांडली तर?
घेण्यासाठी गेलेले आहेत.
बरं,
परवा
डीवायएसपी कुठे आहे?
डीवायएसपीला
इंटरिम जामीन आणि जामीन याच्यामध्ये फरक आहे.
हो, माहिती आहे हो, तुम्ही बाजूच व्यवस्थित मांडली नाही त्याची.
नाही, नाही, साहेब, नाही नाही साहेब, मी सांगतो, तुम्ही आता काय करा माहिती आहे काय होतं साहेब, उपरकर डीवायएसपीना बोलवून दे, डीवायएसपीना बोलवा, आमचं काय
इंटरिमसाठी
डीवायएसपीना बोलवा.
आहे आणि तुम्हाला तर आमचे प्रश्न आहेत त्यांना सांगतो, डीवायएसपीला देऊ दे, कारण तुम्ही तुमच्याकडे काय चार्जेस नाही ना तुमच्याकडे, तुम्हाला बोलवते एसपीला बोलवा.
डीवायएसपीला
तुम्हाला अधिकार काय नाही?
नाही, अधिकार नाही, तर तुमच्याकडे अधिकार साहेब आम्ही वरच आहे, कारण ह्या विषयात साहेब ना साहेब पूर्णपणे तुम्ही ना पोलीस खात्याने अ, गंभीरता ठेवली नाही. आता त्या
एका बाईचा जीव जातोय.
वेगळा काय पण करायचं
तुम्ही एवढे
आणि साहेब दुसरं काय नाही, नाही, उपरकर साहेब, नाही नाही, ह्यांका जर तपास करत असतात ना तर ती नाही नाही मॅडम, एक दोन दोन मिनिट मी बोलतो.
नाही, नाही, नाही,
नाही, मला प्रोसिजर सांगा.
आम्ही सांगतो ना.
प्रोसिजर सांगा.
प्रोसिजर सांगतो ना.
हा, सांगा.
आणल्यानंतर त्याचा त्याची वैद्यकीय तपासणी
आधी करता.
हो, इथं नोंद काही नाही, इथं नोंद काही नाही. हो, मला सांगा, एखाद्याला थांबा साहेब. हो, ऐका साहेब, आमचं ऐका ना. तुमचं हो, सकाळपासून आमचं नाही ऐकलं, आजपर्यंत तुमचं ऐकलं आणि तुम्ही ऐकत नाही. हो, आरोपी आण- काही झालं, एक आरोपी आणल्यानंतर हो, आरोपी आणल्यानंतर ह्या ठिकाणी स्टेशन डायरीवर तुम्ही नोंद करत नाही आणल्या त्याला की उगाच आपल्या त्याला मेडिकलला अगोदर नेता.
मेडिकलची तरतूद काय? कोर्टासमोर हजर करताना बाबा असा असा मनुष्य आहे, वर्षाच्या आजाराचा आहे काय आहे? त्यासाठी मेडिकलला जातात. तुम्ही मेडिकलला का गेला? म्हणजे एवढा गंभीर आरोप असून पण
मेडिकलची तरतूद काय आहे?
साहेब, त्या लोकांकडे तरी बघा हो, त्या लोकांचं वय बघा, चेहरे बघा आणि त्यांना उत्तर द्या.
हो, बरोबर आहे. मेडिकलची तरतूद काय आहे? आरोपीला अटक करण्याच्या अगोदर त्याची मेडिकल करून तो फिट आहे तर अटक करतात पुढे.
अटक अटक करण्यापूर्वी नाही.
दोन्ही प्रकारे करता येतं.
अटक करण्यापूर्वी नाही.
हो साहेब, हो साहेब, दोन्ही प्रकार, एक मिनिट, दोन्ही प्रकारे करता म्हणजे हा गंभीर आहे असो, दोन्ही प्रकार म्हणजे कोणती पद्धत तुम्ही मला सांगा.
गुन्हा गंभीर नाही आहे का? गुन्हा गंभीर नाही आहे.
गुन्हा गंभीर आहे.
सीसीटीव्ही तपासला काय? गवळी नाक्यावर सीसीटीव्ही आहे, तिथल्या माजी पालकमंत्री
यांच्या घरी गेलेला काय?
महिला अधिकारी ना, महिला अधिकारी.
यांच्या घरी गेली का महिला गाडी? महिला
नाही नाही गेली, कुठे गेली?
नाही, महिला अधिकारी नाही.
तुम्हाला तुम्हाला कायद्यामध्ये तरतूद आहे.
सीसीटीव्ही कुठे बघितली त्यांनी?
वृद्ध आणि महिला असेल घरामध्ये जाऊन तुम्ही जबाब घ्यायचा आहे.
साहेब, तुम्ही डीएसपी ला बोलवा.
त्याला तुम्हाला बोलायचं नाही पोलीस स्टेशनला. म्हणजे कायद्यामध्ये तरतूद आहे ना, नवीन परिपत्रक काढली आहेत ना, मग त्यामुळे ह्याच्या घरी गेले का यांच्या घरी?
आम्ही दुसऱ्या दिवशी आलो इथे.
स्वतः
तुमच्या घरी आले काय कोण?
कोणी आले नाही.
म्हणजे तेवढा
तुम्ही त्याच्या घरी गेला असाल.
होय, सीसीटीव्ही तपासली काय तुम्ही? काय तुम्हाला कोर्ट जामीन कशामुळे ठेवणार? कोर्ट जामीन देणार काय? तुम्ही काय तपासच केला नाही ना. सीसीटीव्ही गवळी नाक्यावर सीसीटीव्ही आहे, गवळी टिट्यावर आहे, वलगावच्या त्या ह्याच्यावर आहे सीसीटीव्ही. बघा ना तुम्ही त्या दिवशी बघा किती वाजता कोण कोण आले त्या वडवरून. मग तुम्हाला सांगतो, तुम्हाला करा आता सीडीआर तुम्ही घेतला नाही तर तुम्हाला कसं आज सुद्धा जामीन त्यांचा तुमचा अटक करून तुमचा त्यांच्या बाजूने निकाल लागला, कारण तुम्ही पुरावेच नाही.
टेक्निकली तपासावर आपल्याला आता इथे बोलता
नाही, नाही, नाही,
इथे- इथे म्हणजे कुठे हो?
आणि तो उतरवायला पाहिजे होतं. या वरतीचं काम ते आहे, न्याय मिळवून देण्याचं.
ठीक आहे, आता काय खरी आम्ही आत येतो, आम्हाला काय खरी माहिती आहे.
आज नको, आज नको, बाहेर द्या काय ती. आज नको, बाहेर द्या.
ए, राजन, आता काय करूया माहिती आहे?
सगळे
नाही, नाही, आपणास न्याय- न्याय डीवायएसपी बोलवा.
घे रे, घे मरे, होय तो फोटो मार. व्हिडिओ काढले
मुंबई.
लोक
दहशत केली ना त्यांची आता.
बाकीचे ते नाही रे, बाकीचे लोक कार्यकर्ते आमदार बाकीचे लोक हे केवढा दबाव होता भाजपच्या बघा.
आमदार गायब आणि सगळेच गायब.
इकडचे आमदार आमचे पर्यटक
पर्यटक फक्त येऊन
आता थांब, या विषयात घ्या. पोलीस ते लोक आमका फोन करतो की तुम्ही
तपास
डीवायसी साहेब आहे ना, ते पण ओरसला एका गुन्ह्याच्या कामात
हे घेणार ना, कडक येणार ना.
आवाज वाचवा! आवाज वाचवा!
आता ना त्यांच्या जरा कुटुंबियांचं काय म्हणणं आता जरा कळालं. तुमचं काय म्हणणं आहे?
न्याय भेटला पाहिजे आम्हाला, त्यांना अटक झाली पाहिजे तिघांना पण.
त्या दिवशी तुम्ही घे त्याला मिलिंद मान्यांना घेऊन आलाय तर अटक का नाही केली तुम्ही? हा? तुम्ही फक्त त्याची मान्य फक्त त्याचा रिपोर्ट हे घ्यायला आला का?
पालकमंत्र्यांचा फोन आला.
नाही नाही नाही, हो साहेब, अटकेचे नाही नाही, एक मिनिट, मला मान्य, अटकेचे कागद तरी तयार
अटक झाल्यानंतर आम्हाला डॉक्टरकडे नेलेलं आहे. अटकेशिवाय डॉक्टरकडे नेत नाही.
बरोबर.
तुम्ही अटके अटक झाला अटक
हा हा विषय महत्वाचा आहे. उमेश साहेब, सगळे शिक्के आमचे हाताचे ठसे बिशे घेता आणि नंतर आम्हाला कस्टडीमध्ये टाकण्याच्या पूर्वी आम्हाला मेडिकल करता. मला मला एक सांगा, त्याचे कागदपत्र काय तयार केले मानेचे ते दाखवा. तुम्ही मला चौकशीला बोलावलं ना त्याला.
अरे पण रुपेश, मी म्हणतो हे डॉक्टर असत काय? डॉक्टर नाही होत.
सगळं आहे आता. आयो आहेत ना, आयो आणि स्वतः पी आय साहेबांकडे आता
हो, इथं स्टेशन तयारी नाही, भाड्याने आले. काय सांगताय तुम्ही? एखादा आरोप नका, एखादा आरोपी ज्यावेळी आपण तुम्ही आणता इथं, ते तिथं नोंद असते आणि नोंद केल्याशिवाय त्याला हॉस्पिटलमध्ये तुम्ही नेलं, कोणाला सांगताय तुम्ही? हा.
मीडियामध्ये बातम्या आल्या त्या खोट्या आहेत का असं तुमचं म्हणणं आहे? ज्या छापून आल्या तुम्ही ताब्यात घेतला म्हणून.
हो, त्याला धमकी आली.
नाही, नाही, दोन- दोन- दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट. साहेब, एखाद्या एक आम्हाला सांगा, हा जरा बाजूला विषय ठेवा, प्रोसिजर सांगा. एखादा आरोपी तुम्हाला मिळाला.
केली का चौकशी? ते तुम्ही कोर्टाकडे मांडणार का? हो साहेब, ते कोर्टाकडे मांडणार का तुम्ही? हे जे रुपेश रावणाचे फोटो आहेत,
आता आतमध्ये जाऊन बोलतील त्यांना.
नाही हो, तुम्ही नाही साहेब, वाटक्यात वाटक्यात.
अहो, तुम्ही सगळे मॅनेज झाला शंभर टक्के.
साहेब, आम्हाला
आता तुम्हाला सांगतो, त्यांना आतमध्ये घेऊन कशाला गेला?
साहेब, मुद्दा लक्षात घ्या.
नंतर घेतलेलंच नाही ना.
आरोपी मिळाला कुठे तुला? माने तो मिळाला कुठे?